नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चटपटीत आणि झणझणीत अशी पटकन होणारी पावभाजी. तर चला, तर इथे मी हे साहित्य घेतलेलं आहे पावभाजीसाठी. तर आपण सुरुवात करूया. दररोजच्या भाज्या खाऊन कंटाळा असतो म्हणून ही पावभाजी आहे चटपटीत अशी. तर इथे हा फ्लॉवर घेतलेला आहे, एक किलो आहे जवळपास, आणि स्वच्छ धुवून हा असा साफ करून तुकडे करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता एवढ्या साईजमध्ये हे तुकडे केलेले आहेत. अगदी मोठे ठेवले तरी काही प्रॉब्लेम नाही, कुकरला ते सहज शिजले जातात. तर हा आहे टोमॅटो. हा सुहानाचा पावभाजी मसाला आहे, 10 रुपयाला ह्याचं पॅकेट मिळतं. आणि ह्याच्या मागच्या साईडला ही सगळी रेसिपी आपल्याला दिलेली असते. आणि इथे हा मटार घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे. गाजर मी गोल आकारात कट करून घेतलेला आहे, तुम्हाला हवा आहे तर असा लांब देखील कट करून घेऊ शकता. बटाटा घेतलेला आहे साल काढून, आलं लसूण पेस्ट. तर सगळ्यात आधी आता आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आता हे आपण फ्लॉवरचे तुकडे घालूया आणि सगळ्या भाज्या घालून घेऊया एक एक करून, जेवढ्या घेतलेल्या त्या. तर इथे हा बटाटा देखील घातलेला आहे, टोमॅटो, आणि आता आपण गाजर घालूया. तर हे सगळं मिश्रण आपलं कुकरमध्ये घालून झालेलं आहे. आता आपण पाणी घालून, अगदी अंदाजे पाणी घालायचं आहे तुमच्या. मी जवळपास 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. थोडंसं मीठ घालून थोडीशी मिक्स करून घेऊया. आता आपण पावभाजीचा मसाला घालूया, अगदी थोडासा घालायचा, आणि हळद. आता आपण कुकर लावून मस्त शिट्ट्या काढून घेऊया. तर इथे माझ्या शिट्ट्या 4 झालेल्या आहेत. आता कुकर थंड झालेला आहे. इथे बघू शकता मस्त अशा आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर पावभाजीच्या मॅशरने त्या अशा मिक्स करून घेऊया, म्हणजे बारीक करून घेऊया. तर इथे हे बघू शकता ह्या अशा मस्त बारीक झालेल्या आहेत. आता मी फोडणीसाठी पातेलं गरम करत ठेवलेलं आहे, त्यावर घातलेलं आहे तेल आणि थोडंसं बटर घातलेलं आहे. आता आपलं बटर आणि तेल गरम झालेलं आहे. थोडीशी मी घातलेली आहे मोहरी आणि जिरं. आता त्यावर कांदा घालूया आणि कांदा छान असा लालसर रंगावर परतून घेऊया.
तर इथे आपला कांदा छान लालसर होत आलेला आहे, इथे बघू शकता. त्यातमध्ये घातलेली आहे आलं लसूण पेस्ट, ती देखील 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. आता आपली आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. इथे मी घातलेला आहे पावभाजी मसाला, मी 2 पॅकेट घेतलेले होते. तर थोडासा लाल मसाला कलरसाठी. आणि आता आपण पावभाजी घालून घेऊया. तर इथे ही आपली भाजी फोडणी झालेली आहे. इथे बघू शकता मस्त कलर आलेला आहे आणि मस्त आवश्यक तेवढी झालेली आहे, अगदी पावाबरोबर खाता येईल अशी. आता मी घातलेलं आहे मीठ आणि पुन्हा एकदा मी बटर घातलेलं आहे. वरून मी घातलेली आहे कोथिंबीर. आता इथे बाजूला मी भाजी शिजेपर्यंत पाव गरम करून घेतलेले आहेत आणि आता आपली भाजी रेडी आहे. तर मी एका प्लेटमध्ये ही काढून घेते. इथे बघू शकता मस्त अशी शिजलेली देखील आहे, पाहिजे तेवढा कलर आपल्याला आलेला आहे आणि छान झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.